तुम्ही इथे आज बघू शकता, मी खूप छानशी अशी ही कुर्ती वेअर केलेली आहे. ही कुर्ती फ्रेंड्स फ्रंटनी थोडी लेंथला कमी आहे आणि बॅकनी लॉंग आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छानसा असा आपण इथे ह्या बेल्ट सुद्धा लावलेला आहे. हा बेल्ट तुम्ही फ्रंटला घेऊ शकता किंवा साईडला घेऊ शकता किंवा मग बॅकला सुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने या कुर्तीचा जो लुक आहे तो आणखीन सुंदर वाटेल. इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही कुर्ती झालेली आहे. आणि याच कुर्तीचा व्हिडिओ फ्रेंड्स आज आपण शेअर केलेला आहे. फ्रेंड्स व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे प्रत्येक स्टेप तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात येईल आणि तुमची जी कुर्ती आहे ती अशा पद्धतीने स्टायलिश आणि खूप फिटिंग मध्ये परफेक्ट आणि दिसायला अट्रॅक्टिव्ह अशी रेडी होईल. तर चला मग बघूयात याची कटिंग आणि स्टिचिंग आपण कशी केलेली आहे.
हाय फ्रेंड्स, तर आपण आता इथे कुर्ती कटिंग करायला सुरुवात करूयात. मी इथे दोन मीटर फॅब्रिक घेतलेलं आहे रिऑनचं, तुम्ही कोणतंही फॅब्रिक घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला बॉडी उंची टाकायची आहे. इथे मी पंधरा अधिक एक सोळा इंच घेतलेलं आहे. त्यानंतर शोल्डर घेते मी इथे साडेसात इंच. मुंढा उतार देखील साडेसात वरच मार्क करायचा आहे. छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच करायचे आहेत, म्हणजेच की एक शिलाई एक इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच फिटिंग मार्जिन. तर चाळीसची छाती आहे फ्रेंड्स, मी इथं बारा इंच घेतलेले आहे. एक इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच फिटिंगचं मार्जिन. तर अशा पद्धतीने आपण आखून घेतलेलं आहे. आता कमरेचा चौथा प्लस दोन इंच करायचा आहे, तेच फॉर्म्युला आहे फ्रेंड्स, एक इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच फिटिंग मार्जिन. पण आपण इथे एक्स्ट्रा घेतोय कारण की आपण टक्स मारणार आहोत, म्हणून मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक साईडच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे आणि आता हे आपण कट करून घ्यायचंय. इथे बघू शकता तुम्ही, फार सुंदर दिसते फ्रेंड्स ही कुर्ती आणि आजकाल ट्रेंडमध्ये शॉर्ट कुर्तीच आहे. short kurti जीन्सवरची खूप सुंदर दिसते. ऑफिशियल म्हणा किंवा मग बाहेर कुठे फिरायला जायचं असेल तरी देखील ह्या कुर्ती छान दिसतात. तर हे बघा, आता आपण काय करायचं आहे, पुढच्या मुंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाऊण इंच असं आतमध्ये घेऊन लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे असा. ते देखील आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे गळ्याची उंची तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी घ्यायची आहे आणि गळा रुंदी मी इथे साडेतीन इंच ठेवते. आजकाल ब्रॉड गळ्यांची फॅशन आहे फ्रेंड्स, तर इथे मी स्क्वेअर मध्ये ब्रॉड गळा घेतलेला आहे, फार छान दिसतो हा. तर याला देखील आपण कट करून घ्यायचा आहे.
बॅक पार्टचा सुद्धा फ्रेंड्स नेट कट नेक जो आहे बॅक नेक तो कट करायचा आहे. इथे बॅक नेक कमीच ठेवलेला आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. इथे मी चार इंच ठेवलेला आहे, त्याला देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खालचा जो घेर आहे तो कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ट्रायंगल शेपमध्ये फॅब्रिक जे आहे ते अंथरून घ्यायचं आहे. फोर फोल्डमध्ये अंथरायचं आहे आणि अशा पद्धतीने याला कमरेचं आपलं जेवढं माप होतं तेवढी मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कमरेचं माप होतं तिथे आपण शिलाई मार्जिन ऍड केलेलं होतं तर ते साडे दहा आलेलं होतं, आपण त्यावरच ती मार्किंग करून घ्यायची आहे. पूर्ण उंची जेवढी असेल त्यामधून आपली अप्पर बॉडी लेंथ जी आहे आपली पंधरा इंच ती कट करून टाकायची आहे आणि नंतर आपल्याला ते जे येईल ते माप टाकायचं आहे. तर हे बघा इथे मी टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने अप्पर बॉडीचा जो पार्ट आहे पंधरा इंचाचा तो कट करून बाकीच्या उरलेला आहे तेवढी उंची इथे टाकून घ्यायची आहे आणि हे देखील आपल्याला कट करायचं आहे. वरचा साईड सुद्धा कमरेचा कट करून घ्यायचा आहे. आता फ्रेंड्स हे अशा पद्धतीने येईल. आता याचा जो आहे फ्रंटचा भाग तो थोडा कमी आलेला आहे, तर आता आपण त्याचा आकार व्यवस्थित करून घेऊयात, कारण आपल्याला कमीच हवा होता फ्रंट फ्रंटचा शेप. आता हे बघा अशा पद्धतीने आपलं कटिंग झालेलं आहे आणि आत्ताच याचा लुक तुम्ही बघू शकता केवढा सुंदर वाटतोय. तर कुर्ती बनल्यानंतर किती छान दिसेल. आणि फ्रेंड्स एकच काम करत जा की व्हिडिओ बघताना पूर्ण बघत जा, स्किप नका करत जाऊ. आता आपण स्लीव्ज काढून घेऊयात. स्लीव्हची जेवढी उंची आहे तेवढी घ्यायची आहे. पफसाठी मी वरती तीन इंच घेते. आपण इथे पफ स्लीव्ज बनवणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने स्लीव्ज आपली जी रेग्युलर आपला पॅटर्न असतो स्लीव काढायचा त्या पद्धतीनेच आपल्याला कट करून घ्यायची आहे स्लीव. फ्रेंड्स आपले भरपूर व्हिडिओ असे अपलोड आहेत चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि तुमचा जो टेलरिंग स्किल आहे तो वाढवू शकता. हे बघा अशा पद्धतीने असं व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स फिनिशिंग आणि फिटिंग या दोन्ही गोष्टींना टेलरिंगच्या बिझनेसमध्ये खूप महत्त्वाचं आहे की आपली फिनिशिंग सुद्धा चांगली आली पाहिजे आणि कटिंग सुद्धा आपलं प्रॉपरली झालं पाहिजे. तर हे बघा आपण गळ्याची पट्टी अशा पद्धतीने शेप टू शेप काढून घ्यायची आहे.
त्याच पद्धतीने बॅक नेक सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता आपण मशीनवर बघूयात. पट्टीला साईडनी स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे फोल्ड देऊन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गळ्याची पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. थोडी थोडे कट्स द्यायचे आहेत फ्रेंड्स, असे शिलाईपर्यंत कट नाही करायचंय आणि पट्टी जी आहे ती पूर्णपणे आतमध्ये वळवून घ्यायची. आता आपण टक्स मारून घेऊयात. टक्समुळे फ्रेंड्स फ्रंटचा जो शेप आहे तो अगदी व्यवस्थित बसतो आणि दिसायला देखील छान दिसतं, फिटिंग परफेक्ट येते. तर टक्ससाठी आपण इथे मधून साडेचार इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडला देखील साडेचार इंच घेतलेला आहे. साईडला एक एक इंचावर मार्क केलेला आहे आणि आता आपण याचा टक्स मारून घेणार आहोत. फ्रेंड्स, टेलरिंग म्हणजे ना असा विषय आहे ना की त्यामध्ये एकदा पडलं ना की नवीन नवीन आयडियाज येतच जातात आणि तुम्ही नवीन नवीन शिकण्यास जर उत्सुक असाल तर आमच्या चॅनलला कंटिन्यू करा फ्रेंड्स. आम्ही इथे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्सचे फॅब्रिक जे आहेत, म्हणजे नवीन नवीन डिझाईनचे ड्रेसेस वगैरे शो करतो इथे आणि तुम्ही घर बसल्या टेलरिंग शिकू शकता आणि बिझनेस देखील करू शकता. आता आपल्याला अशा पद्धतीने शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता खालची जी गळ्याची पट्टी आहे तिला आपल्याला वरच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून शोल्डर जोडायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग दिसते फ्रेंड्स. मी तुम्हाला आधी पण बोलले की टेलरिंग मध्ये फिटिंग आणि फिनिशिंग या दोन्ही गोष्टी खूप मॅटर करतात. आता आपल्याला रेग्युलरली जशी आपण स्लीव जॉईन करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे व्यवस्थित अशी आपल्याला स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता याचा पफ सुद्धा खूप छान आलेला आहे. आणि आता आपण याची जी फिटिंग आहे कुर्तीची ती करून घेऊयात. आधी आपण एक एक इंचाचं फिटिंग मार्जिन सोडलेलं होतं त्या पद्धतीने आपण खूण करून घ्यायची आहे एक एक इंचावर. दंडघेऱ्याचा आपला जो भाग आहे त्याप्रमाणे आपल्याला निम्मा करून अशा पद्धतीने त्याच्यावर आखून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग झाल्यानंतर फ्रेंड्स आपण याला घेर जॉईन करणार आहोत. आपल्याला हे मध्ये जॉईन आल्यामुळे आपण अशा पद्धतीने जॉईन करतोय. जर हा पार्ट आपल्याला साईडला निघाला असता तर आपण आधी घेर जॉईन केला असता आणि मग नंतर फिटिंग केली असती. आता आपल्याला हे फ्रंट ओपन आलेलं आहे त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने करून घेणार आहोत. तर मधला जो ओपनचा भाग होता तो दहा इंच स्टिच करून खालचा स्पेस आपण ओपन सोडलेला आहे आणि आता आपण याला आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने व्यवस्थित याचं सेंटर जॉईन करून घ्यायचे आहेत आणि मग शिवून घ्यायचं आहे, त्याला एक टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तुमची कुर्ती जी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे फ्रेंड्स. आता आपण याचा बेल्ट करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता बेल्टसाठी मी इथे चार इंचाचं अशा पद्धतीने फॅब्रिक काढून घेतलेलं आहे आणि आता हे स्टिच.